स्वानंदीने वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी वडिलांना गमावलं होतं. लक्ष्मीकांत बेर्डेंची लेक करणार चित्रपटसृष्टीत पदार्पण. येत्या एक मार्चला स्वानंदी बेर्डेचा पहिला चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते. आपल्या अभिनयाने त्यांनी manoranjan क्षेत्रात वेगळी ओळख निर्माण केली. मराठीबरोबर बॉलिवूड चित्रपटात त्यांनी आपला ठसा उमटवला. आजही त्यांचे चित्रपट पाहताना प्रेक्षक खळखळून हसतात. लक्ष्मीकांत यांची पत्नी प्रिया बेर्डेसुद्धा प्रसिद्ध अभिनेत्री आहेत, हे सगळ्यांना माहीत आहेच. लक्ष्मीकांत व प्रिया यांना दोन मुलं. मुलगा अभिनय manoranjan विश्वात कार्यरत आहे, तर आता त्यांची धाकटी मुलगी स्वानंदीचाही लवकरच चित्रपट येत आहे. अभिनयनंतर आता स्वानंदी मन येड्यागत झालं या मराठी चित्रपटातून आपल्या सिनेजगतामधील प्रवास सुरू करत आहे. या चित्रपटात स्वानंदी रोमॅन्टिक भूमिकेत दिसणार आहे. सुमेध मुदगलकर हा अभिनेता मुख्य भूमिकेत आहे. सुपरस्टार दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांची लेक स्वानंदीला चित्रपटात पाहण्यासाठी चाहत्यांची उत्सुकता वाढली आहे. या चित्रपटाचा टीझर नुकताच लॉन्च करण्यात आला. हा चित्रपट एक मार्च रोजी प्रदर्शित होणार आहे. याआधी स्वानंदीने नाटक, एकांकिकेतून रसिक प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतलाय. त्यानंतर आता मुख्य भूमिका असलेला स्वानंदीचा हा पहिलाच चित्रपट आहे. तर स्वानंदीच्या जोडीला या चित्रपटात संपूर्ण भारतात भगवान श्रीकृष्ण यांचे रूप साकारत दर्शन देणारा अभिनेता सुमेध मुदगलकर मुख्य भूमिकेत झळकणार आहे. सुमेधने याआधी बऱ्याच चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. आता स्वानंदी व सुमेध यांची फ्रेश जोडी मन येड्यागत झालं या चित्रपटातून प्रेक्षकांसमोर येते. तर अभिनेत्री श्वेता परदेशी ही सहकलाकार म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहे. स्वानंदी आणि सुमेध या नव्या जोडीसह चित्रपटात बाप्पा जोशी, सुरेखा कुडची, आनंद बुरड, प्रमोद पुजारी, सिद्धार्थ बेदी हे कलाकार पाहायला मिळणार आहेत. श्रीवेद चिंतामणी प्रोडक्शन अंतर्गत संदीप पांडुरंग जोशी आणि कुणाल दिलीप कंदकुर्ते निर्मित या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा योगेश जाधव यांनी सांभाळली. तर कार्यकारी निर्माता सत्यवान गावडे आणि निर्मिती प्रमुख पूनम घोरपडे यांनी बाजू सांभाळली. चित्रपटाच्या लिखाणाची जबाबदारी विकास जोशी, सुदर्शन पांचाळ यांनी सांभाळली आहे. तसेच संपूर्ण चित्रपट मयुरेश जोशी याने त्याच्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. चित्रपटाच्या संगीताची धुरा निलेश पतंगे यांनी सांभाळली आहे. सुदर्शन पांचाळ, सिद्धेश पतंगे यांनी गीत लेखन केलेलं आहे. या चित्रपटाच्या गाण्यांना जावेद अली, आदर्श शिंदे, हर्षवर्धन वावरे, आनंदी जोशी, निलेश पतंगे यांनी स्वर दिला आहे. अभिनयने आईवडिलांच्या पावलावर पाऊल टाकत चित्रपटसृष्टीत यशस्वी पदार्पण केलं. अभिनयने ती सध्या काय करते या चित्रपटात भूमिका साकारली. त्याचा तो चित्रपट तुफान गाजला. या चित्रपटानंतर अशी ही आशिकी या सचिन पिळगावकर दिग्दर्शित चित्रपटातून अभिनय पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. priya berde सांगतात, अभिनय स्वानंदीसाठी वडिलांची भूमिका निभावतो. स्वानंदी आणि अभिनय खूप जवळ आहेत.
priya berde यांनी काही दिवसांपूर्वी दिलेल्या एका मुलाखतीत आपल्या दोन मुलांविषयी सांगितलं. माझी मुलं खूप समंजस आहेत असं त्या म्हणतात. विशेष म्हणजे स्वानंदीही त्याची काळजी घेते. दोघांचं आता एकमेकांशी असलेलं बॉन्डिंग इतकं जबरदस्त आहे की कधीकधी मलाही थक्क व्हायला होतं. या दोघांसारखी समंजस मुलं असल्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. स्वानंदी अभिनयची धाकटी बहीण आहे. विशेष म्हणजे बेर्डे कुटुंबात ती एकुलती एक मुलगी आहे. बेर्डे कुटुंबात पंधरा चुलत भावंडांची ती लाडकी आणि एकुलती एक बहीण आहे. त्यामुळे घरात सगळ्यांची ती लाडकी असल्याचं अभिनय सांगतो. तो म्हणतो, स्वानंदी घरात लहान आहे, त्यामुळे ती आमच्या सगळ्यांची अतिशय लाडकी आहे. ती अतिशय महत्त्वाकांक्षी आहे. आयुष्यात खूप काही करायची तिला इच्छा आहे. तिला जग फिरायचं आहे. आयुष्यात जे काही ठरवलं आहे ते ती शंभर टक्के पूर्ण करणार ही मला खात्री आहे. मी कदाचित एखाद्या गोष्टीत अडकून पडू शकतो, पण ती स्वतःला कधीच एका चौकटीत बांधून ठेवत नाही. अभिनय सांगतो, स्वानंदीला जेव्हा माझी गरज असते तेव्हा मी तिच्या पाठीशी उभा असतो. सोशली कसं राहावं हे मी तिला सांगत असतो. माझं कॉलेज पूर्ण झालं आहे, त्यामुळे कॉलेजमधील अनुभव मी तिच्यासोबत शेअर करतो. कॉलेजमध्ये कसं राहावं, लोकांमध्ये कसं वागावं या सगळ्यांची शिकवण माझ्याकडून तिला मी देण्याचा प्रयत्न करत असतो. अभिनेते संजय वाडकर आणि laxmikant berde हे चांगले मित्र होते. आता त्यांच्या मुलांमध्येही घनिष्ठ मैत्री आहे. जयवंत वाडकर यांची कन्या स्वामिनी आणि स्वानंदी या बेस्ट फ्रेंड आहेत. विशेष म्हणजे दोघीही एकाच वयाच्या असून बालपणी त्यांचे बारसे एकत्र करण्यात आलं होतं. स्वानंदीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.